दर आठवड्याला मोबाईल कंपन्या एक नवीन मोबाईल फोन लॉन्च करतात आणि त्याची जाहिरात बघितली की आपल्याला वाटतं आपल्याकडे एक फाय जी स्मार्टफोन असावा आणि जो काही five G five G smartphone आपल्याजवळ जुना आहे, तो एक वर्षापूर्वी घेतलेला असेल, दोन वर्षापूर्वी घेतलेला असेल किंवा सहा महिन्यापूर्वी घेतलेला असेल, आपल्याला तो बदलू वाटतो. नवीन आलेलं मोबाईल फोन घेऊन आपल्याला अपडेट होऊ वाटतं आणि आपण मोबाईल दुकानात जातो आणि नवीन मोबाईल फोन मागतो, नवीन फो मोबाईल फोन घेतो. मित्रांनो, तुम्हाला नवीन मोबाईल फोन घेताना काही अडीअडचणी येतात का, त्याविषयीच हा व्हिडिओ मी आम्ही बनवतोय. हा व्हिडिओ ध्यान देऊन बघा. हा व्हिडिओ यासाठी आहे की नवीन मोबाईल फोन घेताना तुम्ही काळजी घेतली पाहिजे. काळजी कशाची घेतली पाहिजे, तर सगळ्यात आधी तुम्ही जेव्हा मोबाईल शॉपमध्ये जाता तेव्हा नवीन लॉन्च झालेले स्मार्टफोन कोणते कोणते याची तुम्ही माहिती घ्या, त्यांना विचारा. त्यानंतर तिथं जे डेमो असतात ते डेमो तुम्ही बघा. त्यामध्ये आक सगळ्यात आधी आकर्षक डिझाईन तुम्ही पसंत करा. जी डिझाईन पसंत पडते त्यानंतर त्या मोबाईलची माहिती विचारा की बाबा याची बॅटरी किती, याचा चार्जर किती वॅटचा, याचा कॅमेरा किती एम पीचा, याची बाकीची माहिती काय, याचे स स्नॅपड्रॅगन कसा आहे, याचा रॅम किती, याची हार्ड डिस्क किती आहे. जसं आपण एक लक्षात घ्या, मोबाईल आपल्याला जर फाय जी स्पीडनं चांगल्या रीतीने वापरायचा असेल, कोणताही व्हिडिओ अपलोड करायचा असेल, कोणताही व्हिडिओ उघडायचा असेल तर आपल्याला हार्ड डिस्क चांगली लागते. त्यामुळे फोन मेमरी जी असते ना, ती फोन मेमरी जेवढी जास्त स्ट्रॉंग तेवढा आपला मोबाईल चांगला. त्यामुळे मोबाईल घेताना बेसिक महत्त्वाचं काय आहे तर बॅटरी, त्यानंतर कॅमेरा, त्यानंतर आकर्षक डिझाईन, त्यानंतर त्याची रॅम किती आहे. म्हणजे तुम्ही मोबाईल फोन घेताना दुकानदार तुम्हाला सांगेल चार एकशे अठ्ठावीस, आठ एकशे अठ्ठावीस, सहा एकशे अठ्ठावीस, आठ दोनशे छप्पन किंवा बारा दोनशे छप्पन. तर एक ध्यानात ठेवा, बारा दोनशे छप्पन हा हा स्मार्टफोन ज्यांचं बजेट जास्त आहे त्यांनी घ्यायचा आहे आणि ज्यांचं बजेट माफक आहे, अवघे वीस हजार, तीस हजार, पंधरा हजार, अठरा हजार असं बजेट असतं, अशा लोकांनी आठ दोनशे छप्पन हा स्मार्टफोन अतिशय चांगला होईल. आठ दोनशे छप्पनमधील कुठलाही स्मार्टफोन घ्या. तो स्मार्टफोन घेताना पन्नास एम पीच्या आतील कॅमेरा असेल तर अजिबात घेऊ नका. कॅमेरा पन्नास एम पी मिनिमम असावा, मग त्याचा ट्रिपल इयर असेल तर अतिशय उत्तम आहे, फ्रंटचा पाठीमागचा. आणि या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे की बॅटरी किती आहे, सा पाच हजार एम्पायरच्या वरची आणि पाच हजार एम्पायरच्या आतमधली अजिबात नको. त्यामुळे पाच हजार एम्पायर, साडेपाच हजार एम्पायर, सहा हजार एम्पायरची बॅटरी असली पाहिजे. त्या असा मोबाईल पसंत करा. कॅमेरा आपण पसंत करताना कसा करणार, पन्नास एम पीचा. बॅटरी पसंत करताना कशी करणार, पाच हजार एम्पायरची. आता अजून एक महत्त्वाचा घटक काय आहे की चार्जर, मोबाईलचा चार्जर. तुम्ही मोबाईल घेताना नवीन चार्जर आहे का खात्री करा. काही वेळेस काय होतं, काही मोबाईल दुकानदार हे ओरिजिनल चार्जर काढून ठेवतात आणि डुप्लिकेट चार्जर देतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की पन्नास वॅटच्या वरचा चार्जर जर तुमचा असेल तर अतिउत्तम. त्याच्या आतचा जो चार्जर असतो त्याने काय होतंय की मोबाईल वेळेत चार्जिंग होत नाही. कमी वेळ म्हणजे कसं असतंय बघा, तुमचा मोबाईल पन्नास टक्के चाळीस टक्केवर आला आहे आणि तुम्हाला एका तासात कुठं जायचं आहे, अर्धा तासात कुठं जायचं आहे. जर तुमच्याकडे ऐंशी वॅटचा चार्जर असेल, सत्तर वॅटचा, ऐंशी वॅटचा, नव्वद वॅटचा, तर तुमचा मोबाईल एका तासाच्या आतमध्ये पूर्ण चार्ज होतो. लाईट कशी आहे तुमच्या भागात यावरती ते डिपेंड आहे. परंतु ज्यावेळेस पन्नास वॅटच्या आतमधला चार्जर असेल त्यावेळेस वेळ जास्त जातो. आणि यासाठी मोबाईल जर बॅटरी चांगली नसेल आणि मोबाईलचा चार्जर जर कमी पॉवरचा असेल तर मोबाईल वापरण्यात मजा येत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गेम खेळत असाल तर तुम्हाला मोबाईलचा डिस्प्ले बघून घ्यावा लागतो, टच स्क्रीन चांगली चालते का बघून घ्यावी लागते. मोबाईल वापरताना तुम्हाला जर समजा तुमच्या मोबाईलमधून जास्त व्हायरल प्रमाण आहे, म्हणजे जसं की तुम्ही इकडले मेसेज तिकडे पाठवताय किंवा तुमचा काही वेगळा व्यवसाय आहे, तर अशा वेळेस तुम्हाला रॅमची गरज पडते. त्यामुळं आठ दोनशे छप्पन बजेट निवडताना व्यवस्थित निवडा, खात्री व्यवस्थित करा. एक नाही, दोन नाही, तीन चार मोबाईलचे डेमो बघा, पसंत करा आणि त्या चारमधील एकच मोबाईल घ्या. त्यामुळं काळजी घ्या, मोबाईल घेताना फसू नका, विचारपूर्वक मोबाईल घ्या. एकदा घेतलेला मोबाईल परत बदलता येत नाही हे लक्षात घ्या. आणि जेव्हा आपण बदलायला जाल तेव्हा त्याची निम्मी किंमत झालेली असते, त्यामुळे फसू नका, एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास ही माहिती आपल्या मित्रांना पण पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.